रोटरी क्लब MIDC आणि उद्योग बँक सांस्कृतिक मंडळातर्फे आदर्श पत्रकार पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे.
Rotary Club of Solapur MIDC व उद्योग बँक माजी सेवक सांस्कृतिक मंडळ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित आदर्श पत्रकार पुरस्कार 2024ची घोषणा मंगळवारी सकाळी करण्यात आली आहे. या पुरस्काराचं वितरण शुक्रवारी 15 मार्च रोजी सकाळी 11 वाजता अक्कलकोट रस्ता MIDC police ठाण्याजवळील टेक्स्टाईल डेव्हलपमेंट फाउंडेशन या सभागृहात होणार आहे. ज्येष्ठ पत्रकार दैनिक सांजचे अविनाश कुलकर्णी यांची जीवन गौरव पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. आदर्श पत्रकार पुरस्कारासाठी अश्विनी तडवळकर, यशवंत सादुल, वैभव गाडवे, नागराज बगले, संगमेश जेवरे, सागर सुरवसे, मनोज हुलसुरे यांची निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार हरीश कैंची यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण होणार असल्याचं रोटरियन नवनाथ इंदापुरे यांनी म्हटलंय.